व्यावहारिक समृद्धी प्राप्त करण्यासाठी गुरु करण्याची जरूरी नाही. क्योंकि कशासाठी? कारण व्यावहारिक समृद्धी हे तुमचं बुद्धिकौशल्य, दूरदर्शिता, तुमचं भांडवल, तुमची कार्यक्षमता, तुमचा उद्यम याने तुम्हाला समृद्धी मिळू शकते, लौकिक समृद्धी मिळू शकते. मगर पण पारमार्थामध्ये जर आपल्याला काही करायचं असेल तरच गुरुची आवश्यकता असते. आपलं काही संकट आलं की गुरुने असं काही हात फिरवला की ते दूर झालं, असं होत नाही. आपण काही बोर खोदायला घेतली, स्वामीजीचा नारळ घेतला की बोरला पाणी लागलं, असं काही होत नाही. स्वामीजीचा आशीर्वाद घेतला की मुलीला नोकरी लागली, असं होत नाही. स्वामीजीचा आशीर्वाद घेतला आणि शेअर घेतले आणि शेअरची किंमत वाढली, असं होत नाही. स्वामीजीचा आशीर्वाद घेतला आणि कुठला व्यापार उद्योग काही वाढवला तर तो वाढेलच असं काही नाही. त्याचा आणि स्वामीजीचा काही संबंध नाही. पण लोकांना परमार्थाच्या ऐवजी ऐहिक समृद्धीचीच आवड असते आणि ऐहिक समृद्धीमध्ये आपणाला वाढ गुरुजीने करून द्यावी असं वाटत असतं. आणि असे जागोजागेला संस्थानं आणि गुरुही आहेत, स्वतःला गुरु मानवून घेणारे आणि शेकडो हजारो लाखो शिष्य असणारे देखील गुरु आहेत. पण हे गुरु शिष्यांना लौकिक समृद्धी देऊन बंधनातच टाकत असतात. संसारातून सुटण्याचा मार्ग ते काही सांगू शकत नाही, पण त्यांना तो माहीत नसतो आणि त्यांनी त्याच्यासाठी कधी अट्टहास केलेला नसतो. त्याच्यामुळून संसारातून आपण सुटू शकतो, बंधातून आपण सुटू शकतो, मरणाचं भय आपणाला संपून जाऊ शकतं. लौकिक जीवनामध्ये येणारी संकट, ताणतणाव ज्याचा आपल्याला जास्त काही त्रास होणार नाही, असा अनुभव या माणसांना कधीच होत नसतो. कारण त्यांचे व्यावहारिक गुरुही तणावाने ग्रस्त असतात आणि जे तणावाने ग्रस्त असेल तोच तणाव ते शिष्यावरही देणार ना. त्याच्यामुळे लौकिक समृद्धी, लौकिक चांगलेपणा याच्यासाठी गुरु करण्याची गरज नसते. पण परमार्थामध्ये आपण काही पुढे जावं, हा जो काही आपणाला जन्म मिळाला आहे किंवा या जन्मामध्ये आपणाला जे काही भोगावं लागत आहे किंवा ताणतणाव असतात, हे कशामुळे होतात, याचं मूळ बीज काय, कोणामुळे हा संसार झालेला आहे, मी कोणामुळे झालेलो आहे, या सगळ्या जगाचं मूळ काय आणि कुणाला जाणल्यावर सगळ्याला प्राप्त केल्याचा अनुभव येईल, हे तुम्हाला आध्यात्मिक गुरु सांगत असतात. आणि हे आध्यात्मिक गुरु हे परमार्थ ज्ञान प्राप्त करण्यासाठीच मी कोण आहे, हे जगत काय आहे आणि परमात्म तत्व काय आहे, या तीन गोष्टीच आपल्या समोर असतात. मी असतो, समोर प्रचंड पडलेला हा प्रपंच असतो आणि त्याच्या पाठीमागचा तो ईश्वर असतो. यांची स्वरूप काय, हे काय प्रकारे आहेत आणि काय कशा प्रकारे जगावर परिणाम करतात हे आपल्याला समजल्याशिवाय आपण शांत होत नाही, आपलं जीवन धन्य होत नाही, आपण कृतार्थ होत नाही, आपण निर्भय होत नाही. म्हणून यालाच म्हणतात पारमार्थिक उन्नती.
तरच ही गोष्ट घडेल. त्याच्यासाठी सदैव गुरुच्या सहवासात राहिलं पाहिजे. गुरु जो सत्संग करतोय तो ऐकत राहिलं पाहिजे. गुरु जो वाद करतोय, गुरु जो चर्चा करतोय, गुरु जो ज्ञान देतोय ते समजून घेतलं पाहिजे. गुरुच्या पायाजवळ जाऊन प्रश्न विचारले पाहिजेत आणि आपली आध्यात्मिक उन्नती करून घेतली पाहिजे.
लौकिक जीवनामध्ये सुद्धा गुरु तसं मार्गदर्शन करतोच, गुरु सांगतच असतो. त्याविषयी आपण जर असा स्वतःला नियम घालून घेतला की जे काय करायचं असेल त्या त्याच्या संबंधी एक वार आपण गुरुजीचा काय सल्ला घेऊया की असं असं मी करतोय, काही ठीक होईल की नाही होईल, कसं आहे. जी माणसं अचानक काही गोष्टी करत राहतात, भस्कन काही गोष्टी करत राहतात, महिला, मुलं, मुली किंवा अगदी करता धरता पुरुष पण, त्याच्यामुळे समाजाचाही नाश होतो, स्वतःचाही नाश होतो. ही माणसं जर स्वतः गुरु करून गुरुशी संबंधित राहून
सल्ला ऐकला तर त्यांची त्यांचं मन एकदम कडेलोटावर कधीच जाऊ शकत नाही आणि सगळ्या गोष्टी वस्तुनिष्ठरित्या समजू शकतात आणि ह्या ऐहिक जीवनामध्ये संघर्ष देखील करू शकतात. गुरुसारखा असता पाठीराखा इतराचा लेखा कोण करी, अशा तऱ्हेनं तुकाराम महाराज सांगतात. आपल्या पाठीमागे जर गुरु असेल, आपल्या पाठीमागे जर गुरुचं बळ असेल, आपल्या पाठीमागे गुरुचा विचार असेल तर कशाची चिंता करण्याची जरूर नाही, संकटाची चरणा चिंता करण्याची जरूर नाही. धंद्यामध्ये खोट आली, धंद्यामध्ये काही नुकसान आलं तरी आपण स्वस्थ चित्त राहतोय. पण गुरुजीचं सांगणंही असतं की सगळे दिवस सारखे राहत नाहीत. एखाद्या दिवशी रात्र आली तर दुसऱ्या दिवशी सकाळी उजडणारच असतं. आज ऊन आहे तर थोड्या वेळाने सावली येणारच असते. उन्हाळा आलाय तर मग शांत करणारा पावसाळा आणि हिवाळा त्याच्या पाठोपाठ येणारच. ही शाश्वती आपल्याला नसते आणि आपण विनाकारण गायकुतीला येत असतो आणि नको त्या गोष्टी एकदम करून बसतो. आता बघा.
I F S म्हणजे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस, वन खात्याची ही अधिकाऱ्याची पोस्ट आहे. तर त्याच्यामध्ये असणारे दीपाली चव्हाण ही स्वतः रेंजर झालेली आणि रेंज ऑफिसरच्या हाताखाली काम करणारी अत्यंत शिकलेली महिला. रेंज ऑफिसर त्रास देतो म्हणून स्वतःलाच डोक्यात गोळी घालून घेते. या गोष्टी आपणाला काही माझ्यासारख्या माणसाला समजत नाही. बाबा आमटे याच्यासारख्या थोर समाज सुधारकाची नात शीतल आमटे ही सुद्धा विषारी द्रव्य पिऊन मरून जाते. तिला सगळं वैभव आहे, सगळं मान सन्मान आहे, ऐश्वर आहे. ती त्यांच्या संस्थेची सी ई ओ आहे, म्हणजे मुख्य आहे. असं असताना ती आत्महत्या करते. कशासाठी? जर जगातल्या सगळ्या गोष्टी तुमच्या पाशी आहेत तरी तुम्ही जीवनाचा अंत का करता? हे माझ्यासारख्या माणसांना समजत नाही. मी एवढंच मानतो की यांनी मानवी जन्माचा बोधच घेतलेला नाही, मानवी जीवनाचं प्रयोजनच यांना समजलेलं नाही, जीवनाचा बोधच यांना झालेला नाही आणि हे अज्ञात अज्ञानात खितपत आहेत. त्याच्यामुळे हे याच्यापेक्षा वेगळं काही करू शकत नाही. आपला अहंकार, आपलं वैभवाची बुद्धी, आपला अपमान याच्या पाठीमागे जाऊन माणसं काय करतात, स्वतःचा नाश करत असतात आणि दुसऱ्याला काही नाश करत असतात, दुसऱ्यालाही त्रास देत असतात. या गोष्टी निदान गुरु केलेल्या माणसाने तरी करू नये असं माझं म्हणणं. जे कितीही ताणतणाव असले तरी एकदा मी माझ्या गुरुला जाऊन भेटतो, गुरुला जाऊन विचारतो की असं करू की नको करू, काय करू, मी आता एकदम कड्यावर आलेलो आहे, मला काही मार्ग सुचत नाही आहे, कसं करू, काय करू. तर याच्यासाठी गुरु असतो की तुमच्या आपत्तीच्या काळात, तुमच्या ताणतणावाच्या काळात एक मार्गदर्शक, एक शिक्षक, तुम्हाला कल्याणाच्या मार्गावर नेणारा अशा तऱ्हेनं गुरु असतो. याच्यासाठी गुरु करायचा असतो की आपला ऐहिक जीवन आणि पारमार्थिक जीवन दोन्ही सुफळ आणि सफळ करण्यासाठी गुरु करायचा असतो. आणि तो गुरुशी एकदा केला म्हणजे संपलं असं नव्हे. गुरुला काही तुमच्याकडून काहीही अपेक्षा नसते, कारण गुरु हा आपल्या ईश्वरामध्ये स्थित असतो. ईश्वरासारखा मोठी वस्तू त्याला मिळाल्यानंतर बळीवंताचे अंकित आम्ही झालो बळीवंत, अशा तऱ्हेने त्याला अनुभव आल्यानंतर संसाराच्या छदामाचा किंवा संसाराच्या इतर किरकोळ व्यक्तीचं ते काय पर्वा करणार आहे. त्यांना या जगाशी काही संबंध नसतो. त्यांना जे मिळायचं असतं ते मिळालं असतं, कृतकृत्य झालेले असतात, प्राप्त प्राप्तव्य झालेले असतात. आपणाला गरज असते म्हणून गुरु करायचा असतो. गुरुना तुमच्याकडून पैशाची अपेक्षा नसते. गुरुना तुमच्याकडून काहीतरी द्रव्य मिळावं, काहीतरी इस्टेट मिळावी, काहीतरी मालमत्ता मिळावी, ही काही अपेक्षा नसते. आपणाला पुण्य करायचं असलं तर चांगली जागा ही गुरु असते, तर त्या ठिकाणी ती करावी. नाही तर गुरुला तुमच्याकडून काही अपेक्षा नसते. फक्त गुरु तुमच्या कल्याणाचीच, ज्याने आपल्याला शिष्य म्हणून मानलेलं आहे त्याची कल्याणाचीच अपेक्षा केवळ गुरु करत असतो. त्याचं काही बरं वाईट होऊ नये एवढीच त्याची इच्छा असते आणि तो या जीवनामध्ये करण्यासाठी समर्थ असतो. जर त्याची उपदेश आणि त्याचा सांगणं आपण व्यवहारामध्ये आणलं तर. तेव्हा <clears throat> गुरु करण्याने आपलं काही नुकसान होणार नाही, पण झालं तर कल्याण होईल, ही गोष्ट असते. म्हणून प्रत्येकाने गुरु केला पाहिजे. पण गुरु केला आणि बस झालं, मी गुरु केलाय, मी केलाय, एवढ्याच अभिमानामध्ये राहून उपयोग नाही. गुरुच्या ज्या ऐहिक जीवनामध्ये जे गुरुचा अवतार आहे त्या अवतारामध्ये त्याचं जे कार्य आहे त्या कार्याचा जर आपण लाभ घेतला, ते गुरु तिरोभूत व्हायच्या अगोदर, गुरुचा अस्त व्हायच्या अगोदर त्याच्या सगळ्या ज्ञानाचा जर आपण उपयोग करून घेतला तर आपलं जीवन सफल होतं. तेव्हा ऐहिक जीवनामध्ये गुरुच्या संबंधात राहावं. गुरु तुम्हाला असं सांगत नाही की माझे पाय चेप, माझं हे कर ते कर, नाही. ते करणारी माणसं असतात, ती करणारी करत असतात. तुमच्यासारख्याकडून काय तशी अपेक्षा नसते, इतरही काही तुमच्याकडून अपेक्षा नसते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करावं, पण तुमच्या कल्याणासाठी तुम्ही सदैव गुरुच्या संपर्कामध्ये गुरु जी कार्य करतोय, गुरु जे काही समारंभ करतो, गुरु जे काही अनुष्ठान करतो त्याच्यामध्ये आपला सहभाग असावा, एवढीच गुरुची अपेक्षा असते. गुरुची अपेक्षा नसते. तुम्हाला कल्याण होणार असेल तर तुम्ही करावं, नाही तर करू नये.
आता एक फक्त गुरुमंत्र द्यावायचा असतो, तो गुरुमंत्र देतोय सरळ आणि सोपा, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी हा वैष्णवांचा मंत्र आहे आणि तुम्ही हा गळ्यामध्ये तुम्ही तुम्ही माळ घालावी, तुम्हीही तुळशी माळ घालावी आणि जपण्यासाठी एक मोठी माळ दोघांनाही घेऊन घ्यावी. एक छोटासा डबा घ्यावा, त्या डब्यामध्ये विठ्ठल रखुमाईची मूर्ती ठेवावी आणि तुम्ही कधीही जात असाल आणि ती कपड्यामध्ये बांधून ठेवावी. कधी तुम्ही प्रवासात गेला, कधी कुठेही गेलात तर ती उघडावी, तिथं दर्शन घ्यावं आणि मग सगळे व्यवहाराची कामं करावी. दिवसा तुम्ही सकाळी उठल्यानंतर हातपाय तोंड धुतल्यानंतर या छोट्या मूर्तीची तुम्ही योग्य त्या अर्थाने पूजा करावी, ध्यान करावं. कमीत कमी दहा माळा तरी काय करावा, जपावा. घरामध्ये ज्ञानेश्वरी आणि तुकारामाची गाथा हे ग्रंथ तुम्ही आणून ठेवा आणि ज्ञानेश्वरीच्या दहा ओव्या तरी सतत तुम्ही दोघांनी वाचा. एवढं काम केल्यानंतर मग तुम्ही संपूर्ण दिवसभर किती तुम्हाला व्यापार करायचा, काय करायचं असेल ते करा. व्यापारामध्ये कोणाला फसवू नका, फसवलं तर त्याची भरपाई करून देऊन द्या. भ्रष्टाचार करू नका, लबाडी करू नका, राजकारणामध्ये भाग घेऊ नका, राजकारणापासून शक्यतो दूरच राहा. आणि ज्या वेळेला कधी वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा मंत्र जपा. असे वेळ असतात. आता कोणी गिरायक आलेलं आहे, त्याचं काम केलं, त्याला विकली वस्तू, आता तो गेल्यानंतर रिकामा वेळ असतो ना, दुसरं ग्राहक येईपर्यंत, याला म्हणतात छिद्र म्हणतात, पोकळी. या पोकळीमध्ये आपण डोळे मिटून जप करावा. नुसतं हात चालवलं तरी चालेल, नाही तर नुसतं तोंडाने बोललं तर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असा जप केला तरी चालेल. दुसरी गोष्ट, उठता बसता हा ना म्हणताना तुम्हाला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणण्याची सवय लावली तर तुमचंच चांगलं होऊन जाईल. हो म्हणायचं तर रामकृष्ण हरी, नाही म्हटलं तर रामकृष्ण हरी, येता का रामकृष्ण हरी, जाता का रामकृष्ण हरी, असं तुम्ही सबंध दिवसभर जिथनं जमेल तेवढं रामकृष्ण हरी मंत्राचं चिंतन करावं. मग अशा तऱ्हेने रामकृष्ण हरी मंत्राची सवय लागल्यानंतर ती सहज स्थिती होते. उठता बसता केव्हाही आपण रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे म्हणत बसतो. अशा तऱ्हेने तुमचं जीवन सफल होईल, चांगलं होईल. पण अहंकार करू नका, अभिमान बाळगू नका. श्रेष्ठ लोकांचा मान राखा, साधू संतांचा मान राखा. पण डबल सोन्यासाठी, डबल नोटासाठी खोट्या साधू संतापासून फसू नका. बरोबर ना? साधू संत दिसलं की त्याला गरज कसली असते ती बघावी, त्याप्रमाणे जे बाबा जेवण देतो तुला भुका असेल तर द्यायचं. मग मला जायला थोडं थोडंसं तिकीटच करून द्या. हां बाबा कुठवर जायचं आहे? इथून अंबेजोगाईपर्यंत जा, मी तुला तिकीट काढून देतो. आणि ह्याच्यापेक्षा जास्त तो म्हणायला लागला की तुमचं सोनं दुप्पट करून देतो, तुमच्या नोटा दुप्पट करून देतो, तुम्हाला व्यापारामध्ये चांगलं करून देतो. असल्या गोष्टीमध्ये अंधश्रद्धेमध्ये फसायचं नाही. श्रद्धा डोळस असावी आणि अंधश्रद्धेमध्ये फसून मनस्ताप करून घेऊ नये. तेव्हा समोरच्या माणसाला ओळखण्याची कला देखील आपल्याला असली पाहिजे. समोरच्या माणसासाठी ओळखण्यासाठी पहिल्यांदा त्याच्यावर विश्वास टाकावा लागतो. तो विश्वासाला पात्र झाल्यानंतर तुम्ही काय करू शकता, अधिक विश्वास त्याच्यावर टाकू शकता. आणि जर समोरचा माणूस विश्वासाला पात्र नाही दिसलाय तर त्याचा संपर्क सोडून द्यावा, सरळ संपर्क सोडून द्यावा. अशा जो विश्वासघात करणारा माणूस आहे अशा माणसांशी संबंध ठेवू नये. सज्जन माणसं जे आहे यांच्यासारखी यांच्या सदैव संपर्कामध्ये राहावं. सज्जन ज्या स्त्रिया आहेत भजनाला जाणारा किंवा कीर्तनाला जाणारा त्यांच्याबरोबर सतत त्यांच्या सहवासामध्ये राहावं, त्यांच्या समूहामध्ये आपण राहावं. तर मग आपलंही स्त्रीचं देखील काय होतं, कल्याण होतं. आपल्या मुलांना नेहमी कीर्तन प्रवचन याच्यामध्ये घेऊन जावं. लहान नातरुंड असेल तर त्यांना देवळामध्ये घेऊन जावं. देऊळ देव याची सगळ्यांची सवय लावावी. त्यांना जर कुठे शिबिर असेल काय असेल तर त्या शिबिरामध्ये त्यांना पाठवावं आणि त्यांच्यावर संस्कार करून घ्यावे. लहान नातरुंडावर पाश्चात्य गोष्टीचा जास्त संस्कार करू नये, इंग्रजीचा जास्त संस्कार करू नये. आपली मराठी भाषा, आपली हिंदी भाषा, आपली संस्कृत भाषा, आपला देशाचा आपला देशाचा पोशाख, आपल्या देशाची संस्कृती, आपल्या देशाचे सण या सगळ्याशी आपण संबंध ठेवावा. संस्कृतीला विसरू नये आणि पाश्चात्य गोष्टींना जेवढ्या आवश्यकता आहे तेवढा संबंध ठेवा, पण त्याला महत्त्व देऊ नये. पाश्चात्य गोष्टीचाही आपण केलं तर आपण कोणीतरी मोठे आहोत आणि आपली संस्कृती ही तिरस्कार करण्यासारखी आहे, आपल्यामध्ये काही नाही आहे, अशी भावना जी आजकालच्या सुशिक्षितामध्ये दिसते तशी भावना आपल्यामध्ये असू नये. मंत्र सांगितला तुम्हाला, रामकृष्ण हरी हा मंत्र जपावा, दहा माळा रोज तरी जपाव्यात आणि दहा ओव्या याच्या ज्ञानेश्वरीच्या पारायण केलं तरी रोज तरी तुम्हाला मग तुमचा संपूर्ण दिवस तुमचा आहे. रात्री झोपतानाही परमेश्वराचे ध्यान करून झोपण्याच्या जागेजवळ याच्या जवळ जागेजवळ तुमचं इष्ट दैवत किंवा विठ्ठल रखुमाईचा फोटो असा ठेवावा आणि त्याच्याकडे नजर ठेवून बसावी. एक काळ खूप काळ त्याच्याकडे बघावा आणि मग डोळे मिटावा, मग ती मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर कायम राहते. मग अशी कायम राखण्याची त्याला सवय करावी. बस, खूप झालं. याच्यापैकी.